मी दुष्यंत बनकर. मी खरं तर रियांश प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. तर गणेश तळपे सर यांच्या माध्यमातून या दादांना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. खरं तर अमृत ज्यूस दिल्यानंतर काय चमत्कार झाला आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहोत. तर अमृत ज्यूस घेण्याआधी दादा, मला सांगा, तुमचं नाव सांगा.
माझे नाव नामदेव ठोंगिरे. मी राहणार मुथाणे.
बरं, अमृत ज्यूस घेण्याआधी तुम्हाला काय त्रास झाला झाला होता?
मला म्हणजे माझ्या असे हातांना जीवच नाही राहिला, म्हणजे बोटं अशी झाली, अशीच राहिली, असे हालत नव्हते हात माझे. त्यानंतर मी ओतूर या ठिकाणी दवाखान्यात गेलो. तिथे मी दवाखान्यात आलो, थोडा रिझल्ट वाढला, पण काही फरक पडला नाही मला. मग सकाळचं मी उठलो तर माझ्या पायांना पण म्हणजे असं जीवच नाही राहिलं सारखं असं हे झालं. त्याच्यामुळे मग मला डायरेक्ट मग पुन्हा येथे वायसीएम दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. तिथं मला 2 महिने आयसीयूमध्ये ठेवलं, तरी पण मला तिथं काहीच रिझल्ट आला नाही. मला घरी आणलं. घरी आणल्यानंतर मी हे रियान ज्यूस हा प्रोडक्ट मागवलं. त्यानंतर मला मग 1.5 महिन्यामध्ये मी आता हे असं म्हणजे मला थोडं फरक सारखं वाटतं मला. तर मग मला आता 1.5 महिन्यामध्येच मी क्लिअर झाल्यासारखं वाटतं मला.
आता चालताय तुम्ही व्यवस्थित?
हो.
पहिले तुम्हाला चालता येत नव्हतं?
नाही, मला थुंकी पण मला कळत नव्हती. नंतर मग मी काल रात्री माझी गावची यात्रा होती, मी यात्रेला पण 2-3 किलोमीटर गेलो, तिकडून आलो. आता मला म्हणजे जरा बरं झालं वाटतंय मला.
येस, आणि बाकीचा त्रास सगळा कमी झाला, भूक वाढली तुमची आता बऱ्यापैकी?
हो.
येस, बघा मित्रांनो, इतका सुंदर रिझल्ट खरं तर या फॅमिलीमध्ये आला आहे. ज्या ठिकाणी त्या पेशंटला म्हणजे या दादांना चालता येत नव्हते, बोलता येत नव्हतं आणि आयसीयूमध्ये जवळपास 2 महिने, 2 महिने ते आयसीयूमध्ये होते. विशेष म्हणजे त्यानंतरनं ज्यावेळेस त्यांना कुठलाही रिझल्ट आला नाही, त्यावेळेस त्यांना घरी आणण्यात आलं. म्हणजे लास्ट स्टेपला असताना त्यांना खरं तर घरी आणण्यात आलं शेवटची सेवा करण्यासाठी. आणि आज अमृत ज्यूसच्या माध्यमातून त्यांच्या घरामध्ये इतका चमत्कारिक रिझल्ट आला आहे, तर ते आज आपल्या संग बोलतायत, आपल्याबरोबर चालतायत. विशेष म्हणजे त्यांचं आरोग्य पूर्ण सुधारलं आहे. आणि हेच मी सांगेल, यांच्या आलेल्या अनुभवातून प्रत्येकाने अमृत ज्यूस घ्या आणि आपलं आरोग्य नक्कीच चांगलं करा. हर हर रियांश, घर घर रियांश.